माजलगाव येथे कृषी सेवा केंद्राकडून बियाणांमध्ये चढ्या भावाने विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याची माहिती शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट नारायण गोले यांना मिळाल्यानंतर संबंधित कृषी एजन्सीवरती तक्रारदार शेतकऱ्यांना घेऊन चौकशी करून कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना संबंधित दुकानावरती कार्यवाही करण्यास भाग पाडले. यावेळी कृषी विभागाचे अधिकारी तब्बल दोन तास कार्यवाही करण्यास टाळटाळ करत होते, परंतु शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि शेतकरी आक्रमक झाल्याने कृषी अधिकारी यांच्याकडून लायसन्स रद्द करण्याचा प्रस्ताव पाठवून संबंधित कृषी केंद्रावर सर्व बियाणे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एम आर पी मध्ये वाटप करण्यात आले. Bharat Jagtap, M C N news, Majalgaon.
आज दुपारी एक वाजता महावीर कृषी एजन्सीच्या दुकानावर काही शेतकऱ्यांनी बॅग घेतल्या. त्यावेळेस आम्हाला माहिती मिळाली की त्यांनी चढ्या भावानं बॅगची विक्री केलेली आहे. राशीचं आठशे साठ रुपयाचं बियाणं साडेदहाशे रुपयानं, कबड्डीचं देखील आठशे साठ रुपयाचं बियाणं त्यांनी अकराशे रुपयाप्रमाणे शेतकऱ्याला विक्री केलं. माहिती झाल्याबरोबर आम्ही संबंधित शेतकऱ्याला संपर्क साधून या कार्यालय या दुकानावर आलो आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याला बोलून घ्यायचा प्रयत्न केला, परंतु अनेक अधिकारी, कामचुकार अधिकारी त्या ठिकाणी फोन उचलीत नव्हते. आम्ही एक नाही, दोन नाही, तर तब्बल एक पंचवीस अधिकाऱ्याला फोन केला आहे. त्याच्यानंतर कुठेतरी ही कार्यवाही सुरू झाली. परंतु ही जी काही बाब आहे ही खेददायक बाब आहे. प्रशासन झोपेचं सोंग करायला लागलेलं आहे आणि कृषी अधिकारी आणि इतर त्यांचे वरिष्ठ हे चिरीमिरी घेऊन कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याची बाब आमच्या लक्षात आली. पर्यायानं आम्ही सगळ्या यंत्रणेवर दबाव आणून आज कार्यवाही करायला लावलेली आहे आणि आतमध्ये कारवाई चालू आहे.